जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी विन्हेरेच्या झोलाई देवीला ओझर्डे बंधूंकडून सोन्याचा मुकुट अर्पण. महाड तालुक्यातील विन्हेरे गावातील 84 गावांची मालकीण म्हणून संबोधल्या जाणाऱ्या व नवसाला पावणाऱ्या देवीला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी 22 सप्टेंबर रोजी शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ दिगंबर ओझर्डे यांच्याकडून 14 तोळ्याच्या सोनेरी मुकुट अर्पण करण्याचा भव्य दिव्य सोहळा मोठ्या उत्साहात विन्हेरे पंचक्रोशीत साजरा झाला. महाड शहरातील ऐतिहासिक असणाऱ्या वीरेश्वर महाराजांची बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व 84 गावची मालकीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विन्हेरे गावातील नवसाला पावणाऱ्या झोलाई देवीला सोनेरी मुकुट अर्पण करण्याचा भव्य दिव्य कार्यक्रम 22 सप्टेंबर दुपारी 3 वाजता सुतारकोट व त्यांच्या जन्मगावापासून ढोल ताशाच्या व नगाऱ्याच्या वाद्यात मोठ्या प्रमाणावर महाड तालुक्यातल्या गावातून नागरिक या कार्यक्रमासाठी दाखल झाले होते. विन्हेरे गावातील झोलाई देवीच्या मंदिरात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात आज ओझर्डे कुटुंबियांकडून देण्यात आलेला सोनेरी मुकुट देवीला अर्पण करण्यात आला. भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी मुंबई, पुण्यासहित झोलाई देवीचे हजारो भक्त उपस्थित होते. आजच्या घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी सोनेरी मुकुट अर्पण करण्याचा कार्यक्रम म्हणजे झोलाई देवीचा छबिन्याचा उत्सवासारखा भव्य दिव्य स्वरूपात हा कार्यक्रम मुसळधार पावसातही पार पडला. विन्हेरे विभागातून आतापर्यंत राज्याचे कॅबिनेट मंत्री पद उपभोगलेले तत्कालीन मंत्री व ताम्हणे गावचे सुपुत्र कैलासवासी प्रभाकर सुंदरराव मोरे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य पद उपभोगलेले विजय धोंडू सावंत, अमित प्रभाकर मोरे, निलेश लक्ष्मण ताटरे, निकिता निलेश ताटरे व ग्रामपंचायत समिती सभापती पद उपभोगलेले दगडू धोंडो महाडिक, सत्यवान कदम, सीताराम कदम यांच्यासह या विभागातील परंतु मुंबई पुण्यात वास्तव्य असणारे अनेक सुपुत्रांनी वेगवेगळ्या पक्षाकडून मुंबई पुण्यात वेगवेगळी मानाची सन्मानाची पदे प्राप्त केली. या सर्वांनाच झोलाई देवीचा कायम आशीर्वाद प्राप्त होता. त्याच पद्धतीने विन्हेरे पंचक्रोशीतील सुतारवाडी शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे यांचा जन्म झाला होता. त्याच जन्म गावातून सोमनाथ दिगंबर ओझर्डे यांनी केलाय देवीच्या सोनेरी मुकुट अर्पण करण्याचा कार्यक्रमाला वाजत गाजत सोनेरी मुकुट आणण्यात आला. शिरगाव गावचे सरपंच असले तरी त्यांची मनोकामना परिपूर्ण झाल्याने त्यांनी हा सोनेरी मुकुट अर्पण करण्याचा मनोदय झोलाई देवीला अर्पण करण्याचा मनोदय ठरविला होता. या कार्यक्रमासाठी जुलै देवी ट्रस्टचे पदाधिकारी व अध्यक्ष महेश दगडू महाडिक, सदस्य सत्यवान कदम, देवीचे पुजारी मिलिंद साळवी, चंद्रकांत विन्हेरकर, दीपक विन्हेरकर, मंदार माने, हेमंत कदम, नितेश जंगम, बंटी जंगम, अक्षय भोसले, अमोल विन्हेरकर, प्रमोद दळवी, समीर विन्हेरकर यांच्यासह गावातील पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.